बदलापूर मांजर्ली स्मशानभूमीमध्ये काल दसऱ्याच्या दिवशी एक धक्कादायक प्रकार घडला. काल अचानक सकाळपासून चौदा जणांची मयत झाली आणि ते प्रेत याच ठिकाणी या स्मशानभूमीमध्ये जाळण्यासाठी घेऊन आले. मात्र या ठिकाणी चौदा जण एकदम आल्यामुळे जे आहे खळबळजनक वातावरण आपल्याला बघायला मिळालं. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर पश्चिम मांजर्ली परिसरामधील स्मशानभूमीची दुरवस्था जी आहे ती आज आपण लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण या आधी देखील एक लाईव्ह प्रदर्शित केला होता, ज्यामध्ये आपण बघितलं शवदाहिनी जी आहे ती बंद आहे याच स्मशानभूमीमधली आणि त्यामुळे जर कोणी सर्वसामान्य जनता असू द्या, एखादा नागरिक या ठिकाणी आला तर त्यांना स्वखर्चाने लाकडं जे आहे ती विकत घ्यावी लागतात आणि त्यानंतर जे आहे त्यांची प्रेत ही जाळली जाते. म्हणजे बदलापूरमध्ये जगणं कठीण पण मरणं त्यावरूनही कठीण. दसऱ्यासारखा शुभ मुहूर्त असताना बदलापूरमध्ये चौदा जणांची मयत झाल्याच्या नंतर ज्या वेळेला या स्मशानभूमीमध्ये प्रेत जाळण्यासाठी आणले त्यावेळेला अक्षरशः रांगा लावून, लाईन लावून जे आहे त्या ठिकाणी वाट बघावी लागत होती की कधी आपला नंबर येईल. चौदा मयत म्हटलं तर आपण एक अंदाजा लावू शकतो. हीच जी घटना आहे मागे देखील एकदा झाली होती, होळीच्या टायमाला देखील. अशाच घटना आता वारंवार होत आहेत. लोकसंख्या वाढत चालली आहे, मरणाचं प्रमाण देखील वाढत चाललंय, मात्र मरणानंतर देखील जे आहेत ज्या सुखसुविधा असतात त्या देखील मिळत नाहीये. खरं शव दहन करण्यासाठी, प्रेत जाळण्यासाठी जे काही टाइम लागतो त्याच्यापेक्षा दोन ते तीन पटीने टाइम लागतो आहे. आज आपल्यासोबत समाजसेवक हर्षद भोपी सर असणार आहे, ज्यांनी कालचा हा अनुभव समोरून अनुभवला. काल ते याच ठिकाणी होते, कित्येक वेळ होते, नेमकं काय घडलं काल आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
नक्कीच मॅडम, कालचा जो विषय आहे तो अतिशय निंदनीय, कारण बाहेरून जे जनता बदलापूरमध्ये आलेली आहे त्यांना या ठिकाणी आल्यानंतर एक बघितलं तर प्रत्येकाला तीन ते चार तास थांबायला लागलं. आता मी तुम्हाला या वस्तुस्थिती अशी सांगेन की बदलापूरमध्ये समस्यांचा पाढा सांगायला नकोच, परंतु ही जी घटना आहे, एक माणसाच्या आयुष्यामध्ये जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टी आहेत. त्यामध्ये मृत्यूच्या वेळी जो इथे व्यक्ती येतो, त्याचे नातेवाईक येतात, त्यावेळेला ते आधीच अठ्ठेचाळीस ते चोवीस तासामध्ये त्या पेशंट बरोबर किंवा तो एखादा महिना कुठे हॉस्पिटलला ऍडमिट असेल त्यात ते दुःखामध्ये असतात. आणि या ठिकाणी कॉल केल्यानंतर विचारलं जातं की वेटिंग आहे का काय आहे, त्यानंतर तो तिथे आला जातो. तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन या सगळ्या समस्यांचा मुख्य प्रॉब्लेम असा आहे की आज आपल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदा हद्दीमधील जे आपलं डीपी प्लॅन होतं, ज्या डीपी प्लॅनमध्ये आपले एरिया होते, म्हणजे तुम्ही म्हणाल सुरुवातीपासून जुवेली, मानकिली, खरवय, शिरगाव, त्याच्यानंतर कात्रप, बेलवली, सोनवली, मांजर्ली, बदलापूर गाव, हे जे परिसर आणि कुळगाव, तर या ठिकाणी जशी लोकसंख्या वाढत चालली त्यानुसार त्या ठिकाणी सुखसुविधा या दिल्या जात नाहीयेत. ही जी प्रामुख्याने आपण जर म्हणायचं तर माणूस ज्या वेळेला दगावतो एखाद्या फॅमिलीमधला, त्यांचं दुःख त्यावेळेला काय असतं आणि त्यांनी तो व्यक्ती बारा ते आठ तास किंवा चौदा तास आज तो त्यांच्या घरी असतो, त्याच्यानंतर त्याला स्मशानभूमीमध्ये आणलं जातं. त्या स्मशानभूमीमध्ये आणताना त्याला जर चार ते पाच तास जर वेटिंगला थांबायला लागतं, हे अतिशय निंदनीय आहे. कारण त्या फॅमिलीचे मधले जे घरातले घटक असतात त्यांना अत्य अनेक माणसं भेटायला येतात. अनेक माणसं भेटायला आल्यानंतर बारा ते चौदा तासानंतर त्याचं अंत्ययात्रा ही काढली जाते, ती स्मशानात आणली जाते. परंतु बदलापूरमध्ये एकमेव अशी स्मशानभूमी आहे जिथे लाकडांची सोय आहे. तिथे आता डिझेल वाहिनी होती, दोन वर्षापासून ती डिझेल वाहिनी बंद आहे. तिथे सीएनजीचं जे आहे वाहिनी, शववाहिनी, ते चालू केलेलं आहे, शवदाहिनी, परंतु त्याचं अजून चालू नसल्यामुळे असा प्रसंग परत तीन वेळा घडला. आता तुम्ही लाईव्ह मध्ये बघाल तर लाईट गेल्यावर कुठल्याही प्रकारचा इथे नक्कीच ही लाईट गेली आता, तर त्यांचा बॅकअप कुठल्याही प्रकारचा इथे जनरेटरची सोय जनरेटरची सोय नाहीये.
आता लाईट गेली आहे ना ही? का इथे जनरेटर पण नाहीये ना सर?
काल
म्हणजे आता जर एखादं प्रेत आलं तर असंच
नाही अंधारात त्यांच्या गाडीच्या लाईटी वगैरे चालू करतात. काल मी वस्तुस्थिती अशी सांगेन की स्टेशन पाड्यांमधली लोक पण इथे होती, दोन तीन नगरसेवक पण इथे होते. त्याच्यानंतर मी ज्या आमच्या एका नातेवाईकाच्या अंत्ययात्रेला आलेलो, मी बरोबर साडेबारा पासून ते चार वाजेपर्यंत, साडेचार वाजेपर्यंत इथं होतो. आम्ही प्रेत लेट आणला का तर इथे ऑलरेडी वेटिंग होती. आणि त्या ज्या व्यक्ती होत्या चुनाभट्टी, कळवा, डोंबिवली, ठाणे, न्यू पनवेल इकडची लोक होती. आज अक्षरशः वाईट वाटलं की ती लोक येऊन आपल्या स्मशानभूमीला नावं ठेवली की ही अशी परिस्थिती की बदलापूरमध्ये एकमेव साडेचार लोकसंख्येला अशी सोयी असणारी स्मशानभूमी आहे, बाकी ठिकाणी का सुविधा नाही?
नक्कीच. आपण आता जर बघत असाल तर आपण लाईव्ह मध्ये बघतो आहे. आपल्याला लाईव्ह चालू करून फक्त पाच मिनिटं, हार्डली पाच मिनिटं पण नसतील झाले. सत्य परिस्थिती बघत आहात तुम्ही, या ठिकाणी लाईट गेलेली आहे. एक सर्वसामान्य व्यक्ती ज्या वेळेला जन्म घेतो त्यावेळेलाच पासून त्याच्यावर जो आहे कराचा बोजा जो आहे तो लादला जातो, मरेपर्यंत तो व्यक्ती कर भरतो. बदलापूरमध्ये देखील तीच वास्तव्य आहे सर. मग हा कराचा जो करचा जो पैसा आहे तो त्याच्या मरल्यानंतर देखील त्याला उपयोगी येत नसेल तर मग काय बोलणार?
अतिशय चुकीचं आहे. हे पूर्ण जिम्मेदारी कुळगाव बदलापूर नगर परिषदेची आहे. नगरपालिकेच्या जिम्मे इथे जे आपलं सुखसोयी म्हणजे सुखसोयी म्हणत नाही, ते सुख नाहीच आहे. आणि इथे आल्यानंतर जो त्याचा इथे अंत्याचा कार्यक्रम होतो त्या ठिकाणी इथे पाण्याची कुठल्याही प्रकारे व्यवस्था नाहीये, पिण्याच्या पाण्याची. का जो पब्लिक जे येतात बाहेरून ते डायरेक्टली इथून जिल्ह्यातून विविध येतात आणि इथे आल्यावर त्यांना पाण्याची व्यवस्था नाहीये. आज लहान मुलाचा एक मध्ये दफन करण्यासाठी आम्ही आलेलो, तर ती परिस्थिती तेव्हा पण अशीच होती. ही झाडी बघा समोर, या ही हा ही लहान मुलांचं आहे.
इथे लहान मुलांसाठी आहे ना,
या लहान मुलांच्या इथे बघाल तर तिथली झाडी ते आल्यानंतर इथे जे वर्ग आहे कर्मचारी ते साफ केल्यानंतर तिथे दफन त्या लहान मुलांना केलं जातं. अक्षरशः काल आम्ही बघत होतो, जो अकरा वाजता साडे अकरा वाजता आम्ही येऊन गेलो त्यावेळेला बघितलं इथे चालू होते प्रेत. मग आम्ही बोललो किती वाजता, तर दोन वाजता आम्ही आणणार होतो, आम्ही अडीच वाजता आणलं, तरी पण आम्हाला एक दीड तास थांबायला लागलं. का तर त्यांची कसरत चालू होती, प्रेत जळतायत, त्यांची हस्ती काढणे, त्यानंतर परत फाटी रखणे, त्यानंतर ती राख आहे ती बाजूला काढणे, या सगळ्या प्रोसेस ते करतायत. हे तुम्ही विचार करा का लोड किती आहे. त्यानंतर ती चालू केली असती तर आज तिथे काही प्रेतांचं तिथे हे झालं असतं.
सगळ्यात महत्वाचा नक्कीच विषय काढला. एक सगळ्यात अजून एक महत्वाची बातमी म्हणजे बदलापूरकरांनो, आपल्याला अशी माहिती मिळाली आहे की ती जी शवदाहिनी आहे तिचं सगळं काम आता झालेलं आहे, पण ती फक्त आणि फक्त लोकार्पण तिचा झालेला नाहीये म्हणून ती चालू करण्यात नाही आली. तर या संदर्भात काय बोलाल सर, काय वाटतं?
मी नक्कीच सांगेन की कालची परिस्थिती अख्खा बदलापूर पूर्ण संतप्त झालेला आहे. माझी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी साहेबांना एक विनंती असेल की येत्या दोन दिवसाच्या आतमध्ये ज्यांना कोणाला उद्घाटन करायचं असेल त्यांना बोलून ती उद्घाटन करा, पण ती काही करून करू.
सर, एखाद्याच्या एखाद्याच्या मरण्यापेक्षा त्याचा लोकार्पण सोहळा महत्वाचा आहे का?
आता काही गोष्टीमध्ये कसं असतं, आता राजकारणाच्या बाबतीत मी कधी कमेंट्स करत नाही, परंतु आता ज्यांनी कोणी प्रयत्नांनी केली असेल त्यांनी येऊन ती सुरू करा आणि नागरिकांना उपलब्ध करून द्या. आणि तिथे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था जी आहे तिथे सफाई नक्कीच केली जाते, परंतु तिथे पाण्याची व्यवस्था ही प्रॉपर करावी. पाणी टाकीमधून तिथे प्रेशरमध्ये पोहोचलं पाहिजे, कारण खूप बाहेरून येणारा जो पब्लिक आहे तिथे आजूबाजूला कोणाच्या ओळखीचा नाही येतो की कोणाकडे घरी जाईल किंवा कशासाठी जाईल. मैतावरनं आलेला पब्लिक जो आहे तो जर बाहेरून आला या तीस चाळीस पन्नास किलोमीटर ट्रॅव्हल करून, तर त्याला त्या बेसिक सुविधा पाहिजेत. आणि मांजरलीच का मांजरलीच का डीपी प्लॅन मध्ये नऊ बारा ते तेरा आपले एरिया आहेत. मग काही तुम्ही ईस्टमध्ये जसं शिरगाव परिसर आहे डेव्हलप होतोय, तिकडे मोकळ्या जागा आहेत, डीपी मधल्या आपल्या आरक्षणित जागा आहेत, किंवा बदलापूर गावामध्ये जागा आहेत, सोनवलीमध्ये आहेत, तिकडे पण तुम्ही फॅसिलिटी करा ना. का तिथे केलं तर डिवाइड होईल, इथे लोड येणार नाही. तुम्ही सर्वच मांजरलीच्या ह्याच्यावर टाकणार तर नक्कीच असं थांबायला लागणार सगळ्यांना. तर तुम्ही ह्याच्यावर जसं आपण म्हणतो की जसे तुम्ही डीपी बनवता, डीपी प्लॅन, तसा स्मशानभूमी बदलापूर ही समस्या सॉल्व्ह करण्याकरता तुम्ही जे मी रिजन तुम्हाला बोललो म्हणजे खरवईपासून ते बदलापूर गाव, सोनवली, एरंजाड, कात्रप, शिरगाव, बेलवली, मांजर्ली आणि तुमचं हे जुएली, तर ह्याच्यामध्ये स्पॉट्स काहीतरी घेऊन की जे होतात अंत्यविधी तिथे लाकडाची फॅसिलिटी किंवा गॅसवरचं जे आपलं मशिनरी आहे ते डिझेलचं तर आता नकोय, कारण गॅसवर हे नाही होणार म्हणून, तर ते तुम्ही उपलब्ध करून द्या. आणि आता जी जन्ममृत्यूची नोंद होते ती फक्त इथेच होते, बाकी ठिकाणी तिथले जे पदाधिकारी आहेत त्यांची ती लोक लाकडं अरेंज करतात, मग त्यांच्या ओळखीमुळे तिकडे होतं. परंतु कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीमध्ये जी डेव्हलपमेंट चालू आहे, नवीन येणारा जो व्यक्ती आहे तो जर कोणाच्या संपर्कात नसेल किंवा संपर्कात जरी आला तर त्याला इथेच येणं आहे, कारण लाकडाची सोय, त्याच्यानंतर बाकी तुमचं डिझेलची सोय, कारण त्याला दहा आठ ते दहा लिटर डिझेल लागतो, त्याला फाटी लागतात, रचणाऱ्या माणसं जी ते आहेत त्यांची कसरत आहे.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच देत चला. काल जो प्रसंग घडला तो वारंवार घडत चालला आहे बदलापूर शहरामध्ये. आता लोकसंख्या वाढत चाललेली आहे, मात्र बदलापूरमधील मांजर्ली या स्मशानभूमीमध्ये असलेल्या सुखसुविधा देखील जे आहेत अभाव आपल्याला बघायला मिळतोय. शिवदाहिनी शवदाहिनीबद्दल खरंच खूप शोकांतिका वाटते, खूप शोकांतिका. फक्त आणि फक्त जर लोकार्पणासाठी लोकार्पण सोहळा झालेला नाहीये म्हणून जर ती चालू होत नसेल तर खरंच शोकांतिका सारखी गोष्ट आहे. बदलापूर सारख्या शहरामध्ये जर अशा पद्धतीने कामही रखडले जात असतील तर आता याला विकसित विकासाच्या दृष्टिकोनाने डेव्हलप होत असणारं शहर म्हणावं की नेमकं काय म्हणावं असा प्रश्नचिन्ह काल ज्या नागरिकांनी या ठिकाणी त्यांचे घरातले व्यक्ती गमावले आणि त्यांना उभं राहावं लागलं अशा त्यांच्या वारंवार प्रतिक्रिया येत आहेत, आपल्याकडे मागण्या येत आहेत, वारंवार फोन येत आहेत की तुम्ही या संदर्भात काहीतरी करा. मागे देखील आपण आलो होतो तेव्हा देखील आम्ही त्याचा लाईव्ह केला. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसांनी जे आहेत अशी आश्वासनं आली की आम्ही मांजर्ली स्मशानभूमीची जी शवदाहिनी आहे ती चालू करत आहोत. लगेच ती चालू झाली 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 अशी माहिती मिळाली. आता जे आहे लोकार्पणामुळे ती अजूनही तिचं काम थांबून आहे. शोकांतिकासारखी गोष्ट आहे, परंतु आपण जे आहे ती सत्य परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बदलापूरकरांनी नेमकं तुम्हाला काय वाटतंय तेही सांगा. बघा आता सध्या अंधार आहे, या ठिकाणी नेमकं कुठे प्रेत जाणणार तो देखील एक खूप मोठा प्रश्न आहे. या ठिकाणचे कर्मचारी जे आहेत ते चांगले आहेत, ते सगळ्यांना सहकार्य करतात, मात्र तरी सुद्धा मांजर्लीची ही अवस्था आहे आणि बाकीचं तर विचारूच नका. सोनवली गावात तर परिस्थिती त्याच दिवशी बघितली.
मॅडम, आता तुम्ही म्हणाले मांजर्लीमध्ये तरी व्यवस्थित आहे. आज मी तुम्हाला माझ्या आधी पण मी याच्यावर सांगितलेलं आहे, बदलापूर गावामध्ये बदलापूर गावामध्ये कुठल्याही प्रकारची सोय नाहीये, टॉयलेट नाहीये, शेड नाहीये. सोनिवलीची बातमी तर आत्ताच मॅडमनी इतर प्रसार माध्यमांनी केली, तिथे डिझेल साठ ते सत्तर लिटर लागला आणि वरती कपडा पकडून ते शेवटी प्रेत जाळत होते. म्हणजे किती विचित्र अवस्था आहे ती. त्यानंतर तुम्ही म्हणाल तर काय काय आपल्या नदीच्या इथे जे आपलं ईस्टचं पेट्रोल पंपाच्या बाजूचे, आज तुम्ही ते जाऊन बघाल ना तर आपली दक्षिण उत्तर वाहणारी जी आपली नदी उल्हास नदी पवित्र असल्यामुळे अनेक विधी ज्या दहावा तेरावा हा तिकडे केला जातो, दहावा केला जातो, तेरावा तर घरी करत काही सुखसुविधा नाहीये, टॉयलेट नाही, बाथरूम नाही.
बरोबर, पण तिथे काहीच नाहीये.
आज तिथे पूर्णपणे पीसीसी पण केलेलं नाही. आज बघून आले तर तुम्ही, म्हणजे त्या विधी करताना पण तिथे काही सोय नाहीये. जरी स्मशानभूमीमध्ये तिथे प्रेताचं आपलं जाळलं जातं, परंतु ज्या विधी आहेत त्या नदीच्या इथे होतात, पण तिथे पण कुठल्याही प्रकारची सोय नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आजचा हा लाईव्ह तुम्हाला कसा वाटला आम्हाला तेही सांगा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही व्यक्त व्हा बदलापूरकरांना, तुमच्यामध्ये खूप ताकद आहे. आपले बदलापूर वृत्तवाहिनीने जेव्हा जेव्हा लाईव्ह केलेला आहे आणि तुम्ही व्यक्त झालेले आहात, सगळ्यात महत्वाचं त्यावेळेला ती कामांची दखल घेण्यात आलेली आहे. मग बदलापूर स्टेशन जवळची खड्डे असू द्या, नाहीतर सोनवली परिसरामधली स्मशानभूमी असू द्या, तिथला देखील रस्ता अतिशय खराब होता, पण ज्या वेळेला आपण लाईव्ह प्रदर्शित केला तो देखील चांगला झाला. अजून एक महत्वाचं, आपण दोन ते तीन दिवसांपूर्वीच जे आहे ढवळेपाडा या शाळेचा जो लाईव्ह केला होता ते देखील शाळेचं काम हाती घेण्यात आलं. म्हणजे तुम तुम्ही ज्या वेळेला प्रतिक्रिया मांडतात त्यावेळेला जे आहेत ही कामं पूर्ण केली जातात. मरण हे कधीही कोणालाही येऊ शकतं, ते ठरलेलं नसतं. आज काल ज्या लोकांसोबत घडलं, जे इथे उभे होते त्यांच्या नातेवाईकांसाठी दोन दोन तीन तीन तास लाईनीमध्ये उभे होते, हे काही आपण इथे राशन वगैरे आणण्यासाठी नव्हतं आलो. कशासाठी उभे आहे तर फक्त आपल्या घरातील जे व्यक्ती गेले त्यांना मोक्ष मिळावा, त्यांचं वेळेवरती दहन त्यांना केले जावं, वेळेवरती त्यांच्या प्रेत जाळले जावं यासाठी. परंतु ही शोकांतिका कधी आपल्यावर येऊ नये यासाठी आपण व्यक्त होणं खरंच गरजेचं आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.